खदानीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजण्यास सुमारास रांजणगाव नरहरी तालुका गंगापूर येथे घडली आहे. दरम्यान एनडीआरएफच्या पथकाने सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास त्यांचा शोध घेऊन दोघांनाही मृतावस्थेत बाहेर काढले. दोघेही वैजापूर तालुक्यातील भगूर येथील रहिवासी आहेत. मयूर किशोर मोईन व साहिल संतोष झालटे दोघांचेही वय 15 वर्ष अशी त्यांची नावे आहेत. मयूर व साहिल हे महालगाव येथील न्यू हायस्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत होते. परीक्षा आटोपल्यानंतर ते तिथूनच साधारणतः 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या रांजणगाव नरहरी तालुका गंगापूर परिसरातील खदानीत पोहण्यासाठी गेले असता दोघेही पाण्यात बुडाले. परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी ही माहिती ग्रामस्थांना कळवली. घटनास्थळी विद्यार्थ्यांच्या दप्तरासह ओळखपत्र व चपला आढळून आल्यात. त्यामुळे नागरिकांचा संशय बळावला. सुरुवातीला पोहणाऱ्यामार्फत दोघांचाही शोध घेण्यात आला. त्यानंतर ग्रामस्थांनी तातडीने पोलीस आणि बचाव पथकाला कळवले. संध्याकाळी 5 वाजल्यापासून एनडीआरएफ पथक व ग्रामस्थांनी शोध मोहीम केली. छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशमन दलाच्या टीमने सायंकाळी 6च्या सुमारास दोन्ही मुलांचे मृतदेह पाण्याच्या बाहेर काढले. घटनेची नोंद शिल्लेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.